lagnanantar hoilach prem या मालिकेत सध्या फार इंटरेस्टिंग ट्रॅक चालू आहे. या मालिकेच्या आजच्या म्हणजेच एकोणीस मेच्या भागाची सुरुवातच नंदिनी आणि काव्याच्या भांडणापासून होते, ज्यात नंदिनी काव्याला वसू आत्याची माफी मागायला लावते आणि काव्या देखील माफी मागते. त्यानंतर वसू आत्याही तिला माफ करते. काव्या खोलीत जायला निघते तेव्हा नंदिनी तिला थांबवते आणि पार्थचीही माफी माग असं म्हणते, पण ती काही पार्थची माफी मागायला तयार होत नाही. पार्थ माझा नवरा आहे, आम्ही आमचं बघून घेऊ असं ती सर्वांसमोरच बोलते. हे ऐकताच पूर्ण देशमुख कुटुंब खुश होतं. त्यानंतर जीवा आणि नंदिनी या दोघात रूममध्ये जोरदार भांडण होतं, कारण जीवा त्याचा सर्व राग नंदिनीवर काढतो. पण नंदिनी जीवाच्या या रागाचं नक्की काय कारण आहे हे विचारते, तर दुसरीकडे काव्या रागाच्या भरात पार्थ जवळ घटस्फोट देऊन मोकळं करा असं म्हणते. हे ऐकताच पार्थ मात्र खूप दुखावतो आणि एकीकडे नंदिनी जीवाच्या या चुकीच्या वर्तनामुळे खूप दुखावलेली असते, ज्यामुळे नंदिनी ही जीवाजवळ घटस्फोट घ्या आणि मोकळे व्हा असं म्हणते. तर उद्याच्या भागात नंदिनी आणि जीवामध्ये खरंच घटस्फोट होईल का आणि तसेच या चौघांच्याही लग्नाचा मार्ग घटस्फोटापर्यंत पोहोचणार का हे जाणून घेण्यासाठी आणि मालिकेच्या अशाच खास अपडेटसाठी इट्स मज्जाला फॉलो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.